मस्तपैकी एक ग्लो येतो. आणि त्यानंतर मी सकाळचं रुटीन करते, ज्यामध्ये एकतर क्लिन्झिंग झालेलं असतं आपलं, त्यानंतर टोनिंग असतं आणि मॉइश्चरायझर असतं. मॉइश्चरायझर मी खूप थोडंसं लावते कारण माझी ऑइली स्किन आहे. आणि त्यानंतर मी भरपूर <laughs> भरपूर असं सनस्क्रीन लावते. सनस्क्रीन मी बिलकुल स्किप नाही करत जेव्हा मी इथे असते, हिंगोलीमध्ये जेव्हा असते तेव्हा. आणि जिथे त्याची खरंच खूप गरज असते म्हणजे गावाकडे वगैरे की चुलीचं येतं असं तोंडावरती, त्यानंतर बरंचसं बाहेरचं वातावरण असतं, त्यामुळे जिथे युव्ही रेज जास्त येतात ना तिथे मात्र मला सनस्क्रीन लावायला वेळ नाही मिळत किंवा सनस्क्रीन लावता येत नाही. माहित नाही कुठेतरी सामानात पडते, सापडतच नाही किंवा मग लावायची राहून जाते किंवा काहीतरी गोंधळ उडतो. आणि जिथे गरज असते तिथे मात्र माझं मेन गोष्ट स्किप होऊन जाते. <laughs> तर या ठिकाणी मस्त मी रेडी झालीये. एक दोन छानसे थंबनेल साठी फोटो सुद्धा घेतलेत. आणि इथे बघा सगळ्यात शेवटी मला बऱ्याच वेळा एक दोन मी मेकअपचे व्हिडिओ केले होते बरं का, तर त्यामध्ये मी पावडरचं बिलकुल लवलेशही न लावता तो व्हिडिओ कंप्लीट केला आणि ओके डन झाला. तिथे मला कमेंट आलेली की तुम्ही पावडर नाही लावले. आता काय माहिती का, पर्सनल चॉईस असते आपली काही. तर मला डुवी एक ग्लोवी डुवी मेकअप खूप जास्त आवडतो. मला फ्लॅट जो येतो ना मॅट फिनिशिंग तसं मला नाही आवडत. आता या ठिकाणी बघा इथे माझी स्किन खूप जास्त ग्लो करते. इथे काय मी कुठलंही हायलायटर नाही लावलंय पण ग्लो करते. जर इथे माझी स्किन ग्लो नसती केली तर मी थोडंसं हायलायटर लावलं असतं, पण बिलकुल मॅट माझं तोंड पांढरं फटक दिसते असं बिलकुल नाहीये. आणि त्यामुळे मग मी ते पावडर नाही लावत, पण आज मी परत पावडर लावले आणि ती थोड्याशा याच्यामध्ये. आता इथे माझं सगळं आवरून कंप्लीट झालंय आणि होपफुली आजचा रविवार खूप छान जाईल, कुठेतरी आम्ही बाहेर जाऊ वगैरे. पण आता तरी सध्या तरी मी घरात आहे आणि मला दोन ते तीन व्हिडिओ स्किन केअरचे शूट करायचे आहेत वेगवेगळ्या ब्रँडसाठी. बघूया आता काय काय होतं आणि <laughs> काय काय नाही होत. त्या सगळ्या व्हिडिओजमध्ये अनबॉक्सिंगचा एक व्हिडिओ होता आणि त्यामध्ये ड्रायफ्रुट्स येणार होते. तर या बॉक्समध्ये मला अंजीर मिळाले, दुसऱ्या बॉक्समध्ये असंच बरेच ड्रायफ्रुट्स वगैरे होते, वेगवेगळे सीड्स वगैरे. तर नवीन कुठला तरी ब्रँड आलाय, ते आपल्याला सेल करतायत ड्रायफ्रुट्स खूप रिझनेबल रेटमध्ये, तर त्यांचा व्हिडिओ टाकायचा होता. तर बऱ्याचशा लेडीज असतात ज्यांना घरी बसून कमवायचं असतं, पैशांसाठी घरच्यांना मदत करायची असते स्वतः कमवून, तर त्यांच्यासाठी हा पण एक ऑप्शन असू शकतो की रिसेल करू शकतात त्या, किंवा मग ब्रँडसाठीचे व्हिडिओज बनवू शकतात ज्यामध्ये आपल्याला चेहरा सुद्धा दाखवायची गरज नसते आणि अशा सगळ्या व्हिडिओज म्हणून मधून तुम्ही कमवू शकता. बऱ्यापैकी कमाई होते, त्यामधून तुम्ही घरच्यांना सुद्धा सपोर्ट करू शकता. तर आजचा म्हणजेच रविवारचा व्हिडिओ एवढाच.